या सदोतीस वर्ष मुलाने जगाला दाखवून दिलं, जर व्यक्तीने ठरवलं तर तो काहीही करू शकतो, अख्खं सरकार पाडू शकतो. एवढंच नाही तर सरकार पाडून हा तिथला राष्ट्राध्यक्ष झालाय. सत्ता तारीख होती तीस सप्टेंबर दोन हजार बावीस. पश्चिम आफ्रिकेमधील अत्यंत गरीब आणि छोटा देश. देशाचं नाव Burkina Faso. त्याच तीस सप्टेंबरला या देशाच्या राजधानीमध्ये प्रचंड धावपळ होती. सर्वत्रच फक्त गोळ्यांचा आवाज येत होता. त्याचं कारण होतं देशामध्ये झालेला सत्ता बदल. आणि हाच सत्ता बदल देशामधील एक सर्वसाधारण सैन्याने केला होता. अवघ्या नऊ महिन्याच्या काळामध्ये देशामध्ये झालेला हा दुसरा सत्ता बदल होता. देशामध्ये सत्ता बदल करणारा हा जवान बुर्किना फासोच्या मिलिटरीचा लीडर होता. त्यावेळेस त्याचं वय होतं फक्त चौतीस वर्ष. त्या दिवशी त्यांनी जे काम केलं होतं ते कोणत्या चमत्कारापेक्षा कमी नव्हतं. त्या दिवशी या तरुणाने कित्येक वर्षापासून देशामध्ये होत असलेल्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला होता. हीच घटना आफ्रिकेच्या त्या गरीब देशाचं भविष्य बदलणारी ठरली. त्या दिवसापासून या तरुणाकडे देशाचा तारणहार म्हणून पाहिलं जातंय. याच तरुणामुळे हिंसाचार, गरिबी आणि उपासमारीने त्रस्त असलेल्या लोकांना नवे स्वप्न पाहण्याची आशा मिळाली. एक सैन्यामध्ये असलेला मिलिटरी लीडर देशामधील सर्वात शक्तिशाली व्यक्ती कसं काय झाला, चला पाहूया आजच्या या व्हिडिओमधून. स्टोरी आहे Captain Ibrahim Traoreची. आफ्रिका म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं नेहमी गरिबी, त्या ठिकाणी उपासमारीने त्रस्त असलेले लोक, नेहमी तिथे होणारा सततचा हिंसाचार. Burkina Faso हा देशही या देशापेक्षा काही वेगळा नाही. या देशाला कुठलाही समुद्र किनारा नाही. या देशाला चारही बाजूनी लँडलॉक असल्यामुळे समुद्री मार्गे व्यापार करण्याचा कुठलाही पर्याय नाही. त्यामुळे हा जगातील सर्वात मागास आणि अविकसित देशापैकी एक येतो. याच देशामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली इब्राहिम ट्राओरेचा जन्म झाला. लहानपणी इब्राहिम एकदम शांत पण टॅलेंटेड आणि हुशार मुलगा म्हणून ओळखला जायचा. तो दोन हजार नऊ मध्ये बुर्किना फासोच्या सैन्यामध्ये भरती झाला. काही दिवसांनी तो लीडर म्हणून पुढे येऊ लागला. अगदी कमी काळामध्ये त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली होती. ट्राओरे दोन हजार वीस मध्ये सैन्यामध्ये कॅप्टन बनला. ज्यावेळेस इब्राहिम कॅप्टन झाला त्यावेळेस त्यांच्या देशामध्ये प्रचंड हिंसाचार चालू होता. बुर्किना फासोमध्ये त्यावेळेस सर्वत्रच हिंसाचाराचं वातावरण होतं. त्यावेळेसचे देशाचे तत्कालीन राष्ट्रपती रोच मार्क काबोरे देशात चाललेल्या हिंसाचारावरती नियंत्रण ठेवण्यासाठी अपयशी ठरले. देशामधील हिंसाचाराचं वातावरण नियंत्रित करण्यासाठी शेवटी सैन्याला याच्यामध्ये सहभागी व्हावे लागले. दोन हजार बावीस मध्ये देशाचे कर्नल असलेले दामिबा यांनी बुर्किना फासोमध्ये सैन्यांचं बंड केलं आणि सर्व सत्ता ताब्यात घेतली. असे वाटत होते आता देशामध्ये शांतता प्रस्थापित होईल, पण प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही. कर्नल दामिबा हे सुद्धा देशामध्ये बिघडत चाललेली परिस्थिती नियंत्रणात आणू शकले नाही. त्याच वेळेस एंट्री झाली इब्राहिम ट्राओरेची. कर्नल दामिबा देशामध्ये चाललेली बिकट परिस्थिती सांभाळू शकत नाही हे पाहून इब्राहिम ट्राओरेने त्याच वर्षी दुसरं लष्करी बंड केलं. त्यांनी सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये कर्नल असलेले दामिबा यांच्या विरोधामध्ये उठाव केला. संपूर्ण बुर्किना फासोची सत्ता आपल्या ताब्यामध्ये घेतली. काही आठवड्यानंतर Ibrahim Traoreनी एक स्टेटमेंट केलं. त्या स्टेटमेंटमध्ये तो म्हणाला, मी आता बुर्किना फासोचा नवा अध्यक्ष असणार. वयाच्या अवघ्या चौतीसव्या वर्षी Ibrahim Traore हा जगातील सर्वात तरुण राष्ट्राध्यक्ष बनला. ट्रावरेला देशातील सत्ता तर मिळाली होती, पण त्याच्या पुढचं संकट खूप मोठं होतं. Burkina Faso देशातील नागरिकांच्या दोन मोठ्या अडचणी होत्या. म्हणजे लोकशाही सरकार चांगलं काम करत नाही आणि दुसरी अडचण म्हणजे आपल्या देशामध्ये होत असलेला परकीय हस्तक्षेप. Ibrahim Traoreने त्याच्या पहिल्याच भाषणामध्ये लोकांच्या ह्या दोन्ही समस्या कायमच्या मुळापासून उखडून फेकण्याचं आश्वासन दिलं. ट्रावरेचा शपथविधी सोहळा राजधानी औगाडोगू इथे पार पडला. ट्रावरेनी लोकांना आश्वासन दिलं, जुलै दोन हजार चोवीसमध्ये देशामध्ये निवडणुका होतील. ट्रावरे त्याच्या पहिल्या भाषणात लोकांना म्हणाला, सध्या आपण खूप मोठ्या संकटात आहोत. दहशतवादी टोळ्यांनी आपल्या जमिनीवरती ताबा मिळवलाय. दहशतवाद्यांनी घेतलेला ताबा तो पुन्हा आपल्याकडे घ्यायचा आहे, हे आपलं सर्वात पहिलं ध्येय. बुर्किना फासोचं अस्तित्व सध्या धोक्यामध्ये आहे. आपल्याला यापुढे फक्त सामान्य नागरिकासाठी मोठा बदल करायचा आहे. ट्रावरेच्या पहिल्या भाषणातच बुर्किना फासोचे लोक त्याचे फॅन झाले. Ibrahim Traoreच्या आधी जे कोणी नेते होऊन गेले त्यांनी सरकारी अधिकाऱ्यांचे पगार भरपूर मोठ्या प्रमाणात वाढवले होते. त्यामुळे बुर्किना फासोच्या लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. ट्रावरेने सर्वात प्रथम सरकारी अधिकाऱ्यांचे पगार कमी केले. स्वतः लष्करी कॅप्टन म्हणून जुन्या पगारामध्येच काम करायला लागला. Burkina Faso या देशामध्ये खनिजांचे मोठे साठे आहेत. बाहेरचे इतर देश अनेक वर्षापासून बुर्किना फासोचं शोषण करत होते. खाणीमधील खनिजं लुटून आपल्या देशामध्ये घेऊन जात होते. ट्रावरेने हे सर्व थांबवण्यासाठी कठोर निर्णय घेतले. त्यांनी आपल्याच देशामध्ये त्यांनी सोन्याच्या दोन खाणीचं राष्ट्रीयकरण केलं. तसेच युरोपमध्ये होत असलेल्या अशुद्ध सोन्याच्या निर्यातीवरती त्यांनी बंदी आणली. ट्रावरेने त्याच्या देशामध्येच नॅशनल गोल्ड रिफायनरीचं उद्घाटन केलं. त्याची वार्षिक क्षमता दीडशे टनपेक्षा जास्त होती. एवढंच नाही तर Ibrahim Traoreने देशामध्ये कापसाच्या प्रोसेसिंगसाठी नॅशनल सपोर्ट सेंटरची स्थापना केली. त्याशिवाय ग्रामीण भागामध्ये रस्ते, लाईट आणि नवीन विमानतळाचं बांधकाम केलं. एवढंच नाही तर Ibrahim Traoreने बुर्किना फासोमधील लोकांना शेतीबद्दल प्रेम आणि आपुलकी दाखवण्यासाठी स्वतः शेतीमध्ये गुंतवणूक चालू केली. इकडे पाकिस्तानासारखे देश दुसऱ्याकडून मिळणाऱ्या कर्जावरती अवलंबून असतात, पण Ibrahim Traore हा राष्ट्राध्यक्ष होताच त्यांनी कोणत्याही देशाकडून मदत घेण्यास नकार दिला. दुसऱ्या देशाच्या मदतीशिवाय बुर्किना फासोचा विकास होऊ शकतो हे Ibrahim Traoreला दाखवून द्यायचं होतं. त्याने दोन हजार तेवीसमध्ये आणखीन एक मोठा निर्णय घेतला. देशामध्ये फ्रान्स सैनिक मोठ्या प्रमाणामध्ये होते. त्यांनी ते सर्व सैनिक पुन्हा त्यांच्या देशामध्ये पाठवून दिले. यामधून त्यांनी दुसरे देश आपली मनमानी करू शकत नाही असा संदेश दिला. दोन हजार बावीसमध्ये Ibrahim Traore राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून त्याची लोकप्रियता आणखीन जास्त प्रमाणात वाढत गेली.
आफ्रिकेमध्ये लष्करी राजवटीला मान्यता मिळते. विशेष म्हणजे तरुण मुलांमध्ये याची जास्त लोकप्रियता आहे. Ibrahim Traore लोकांना दाखवून देतोय, आफ्रिकेमधील लोक कोणाचीही मदत न घेता स्वतःच्या समस्या स्वतःच सोडू शकतात. ट्रावरेने राष्ट्राध्यक्ष झाल्यावर बुर्किना फासोच्या लोकांना स्वप्न दाखवलेत. इतर देशांच्या दबावाखाली लोकांना जगून देणार नाही. प्रत्येक लोकांना तो आत्मनिर्भर बनवेल. जो देश अनेक वर्षापासून विदेशी देशांच्या दबावामुळे बळी ठरलाय, त्या देशामध्ये कधीही लोकशाही टिकली नाही, लष्करी उठाव एकदम सामान्य झालेत. तर त्या देशामध्ये एक तरुण मुलगा येऊन असे आश्वासन देत असेल तर जनता त्याच्या पाठीशी उभी राहणार. आणि झालंही तसंच. Ibrahim Traore सत्तेत आल्यापासून पूर्ण देशाचा कायापालट झालाय. त्या सदोतीस वर्षीय पोराने दाखवून दिलं, जर व्यक्तीने ठरवलं तर तो देशामधील सरकार पाडू शकतो, एवढंच नाही तर पूर्ण देशाचा कायापालट करू शकतो. Ibrahim Traore त्याच्या एका भाषणामध्ये अमेरिकेसारख्या देशाला सुद्धा चेतावणी दिली होती, मी कोणत्याही देशाच्या दबावाखाली आता जगणार नाही. लोकांना माहिती झालंय बाहेरच्या देशांनी आमच्यावरती किती अन्याय केलाय, आमच्या देशाला कधीही पुढे येऊन देत नाहीत. पण आता मात्र तसं होणार नाही. आपल्याला या सदोतीस वर्ष Ibrahim Traore काय वाटतंय एक कमेंट करून नक्की सांगा.